नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prarthana's kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण कुरकुरीत शेव याची रेसिपी बघणार आहोत. छान अशी ही कुरकुरीत शेव मला खूप आवडते, तर आज आपण या शेवेची रेसिपी बघणार आहोत. कुरकुरीत शेव बनवण्यासाठी मी इथे 1 किलो बेसन घेतलेले आहे. सर्वप्रथम मी सर्व बेसन बारीक चाळणीने चाळून घेणार आहे. बेसन चाळल्याने ते छान फुलते, त्याच्यामुळे आपल्याला इथे सर्व बेसन हे चाळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बेसन इथे चाळून घेत आहे. बेसन चाळून घेतल्याने गुठळ्याही इथे निघून जातात. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घालणार आहे एक मोठी वाटी तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठही मी इथे छान असे चाळून घेणार आहे. तांदळाचे पीठ चाळून झाले की आपण दोन्ही पीठे इथे मिक्स करून घेणार आहोत. तांदळाचे पीठ घातल्यामुळे शेवेमधला कुरकुरीतपणा हा वाढतो. त्यानंतर मी इथे एक वाटी गरम तेल घेतलेले आहे आणि गरम तेलाचे मी इथे मोहन या पिठामध्ये घालणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मोहन घातलेले आहे आणि पळीत्याच्या साहाय्याने मी इथे हे छान असे मिक्स करून घेणार आहे. तेल गरम असल्याकारणाने आपल्याला पळीत्याचा वापर करूनच इथे हे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ थंड झाल्याच्या नंतर मी इथे हाताने हे मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे एक वाटी तिखट, अर्धी वाटी बेडगी मिरची मसाला, एक वाटी लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक छोटी वाटी ओवा, चवीनुसार मीठ. आता सर्व जिन्नस मी इथे या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर मी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालून हे पीठ छान असे मळून घेणार आहे. पीठ मळताना आपल्याला एकदमच पाण्याचा वापर करायचा नाही आहे, हळूहळू पाण्याचे प्रमाण आपल्याला घालायचे आहे, जेणेकरून आपल्याला कन्सिस्टन्सी व्यवस्थित कळते. हे बघा, अशा प्रकारे पीठ होईपर्यंत तुम्हाला ते मळायचं आहे, ज्यामुळे साच्यामधून शेव पाडताना पीठ हे सळसळीत पडते. आता मी ह्या साच्याला पूर्ण असे तेल लावून घेतलेले आहे. त्यानंतर सेवेचा जो साचा आहे त्यालाही मी तेल लावून घेतलेले आहे. या साच्याला मी मिश्रण व्यवस्थित असे भरून घेतलेले आहे. आता तुम्ही म्हणाल एवढे पातळ मिश्रण कसे काय, तर ह्याच्यामुळेच आपली शेव ही साच्यामधून सळसळीत पडते. आता हे साचा भरून झाल्यानंतर मी डायरेक्ट तेलामध्ये शेव सोडणार आहे. ही बघा, आपली शेव ही सळसळीत पडते, आपल्याला जास्त जोर लावायची गरज लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय कुरकुरीत अशी आपली शेव होते.
हे बघा, आपण इथे आता शेव टाकलेली आहे कढईमध्ये. तेल गरम असल्याकारणाने आपला हात भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्हाला इथे सांभाळूनच शेव पाडायची आहे. दोन्ही बाजूने आलटून पलटून छान अशी ही शेव आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. तळून झाल्याच्यानंतर ही बघा आपली शेव इथे तयार झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्हाला सर्व पिठाचे इथे शेव पाडून घ्यायची आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.